हाय हॅलो नमस्ते, मी पूजा फूडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला पाहुण्यांसाठी अगदी चटपटीत आणि मस्त अशी एक रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला अंडी आणि बटाटे लागणार आहेत. बरं, ही रेसिपी आपण स्टार्टर म्हणून करू शकतो किंवा साईड डिश म्हणून सुद्धा करू शकतो किंवा संडेला तुम्हाला नाश्ता वेगळा काही करायचा कंटाळा आला असेल ना तरीसुद्धा ही अगदी झटपट रेसिपी तुम्ही करू शकता. बटाटे आणि अंडी जर उकडलेली असतील तर फक्त काही मिनिटांमध्ये म्हणजे दोन तीन मिनिटातच ही रेसिपी तयार होईल. बघा, इथे मी एक मोठं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे आधीच. त्याचबरोबर यामध्ये आपण थोडंसं मीठसुद्धा घालून घेणार आहोत. आता हे बटाटे आपल्याला स्वच्छ धुवून या पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. बघा, अशा पद्धतीने बटाटे स्वच्छ धुवून घालायचे. त्यानंतरनं अंडीसुद्धा मी इथे धुवून घेतलेली आहेत आणि ती या पाण्यामध्ये घालून घेतली आहेत. आता तुम्हाला बटाटे आणि अंड्यांचं प्रमाण जितकं ठेवायचं आहे तितकं तुम्ही ठेवू शकता, म्हणजे अंडी कमी जास्त करू शकता किंवा बटाटे कमी जास्त करू शकता. आता आपण हे गॅसवरती ठेवूया आणि बघा छान बघा कितीतरी पाणी आटलेलं आहे. जवळपास दहा मिनटं अंडी आणि बटाटे मी छान उकडून घेतलेले आहेत. अंडी लवकर उकडली जातात, बटाट्यांना थोडा वेळ लागतो. दहा मिनटात ही परफेक्ट उकडून झाली आहेत. हवं असल्यास तुम्ही कुकरला बटाट्यांची शिट्टी घेऊ शकता. तर बघा, मोठे बटाटे असतील तरीसुद्धा चालणार आहे, असं काही नाही आहे की लहानच बटाटे हवेत ह्या रेसिपीसाठी. मोठे बटाटे असतील जास्तीचे तुकडे करा किंवा जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही कट करू शकता. फक्त ह्याच्यामध्ये आपण जे मसाले वापरणार आहोत ना पुढे ते खूप महत्त्वाचे आहेत. तर बघा, अशा पद्धतीने आता मी ही अंडी कट करून घेते. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर जर व्हिडिओला लाईक केलं नसेल आणि व्हिडिओ कोणत्याही क्षणी थोडा जरी आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून कळवा, म्हणजे मलाही तुमचे आभार मानता येईल. बघा, इथे मी संपूर्ण अंडी अशा पद्धतीने कट करून घेतली. त्यानंतरनं मी बटाटेसुद्धा आता कट करून घेणार आहे. बघा, अशा पद्धतीने मी बटाटा कट करताना तुम्ही एक गोष्ट नोटीस करा की बटाटा बघा मी कसा कट करते, जिथून चपटा बटाटा आहे ना त्या साईडने धरून असा कट करते बघा, म्हणजे खूप असा मोठा बटाटा दिसणार नाही, छान चपटा दिसेल. तर बघा, अशा पद्धतीने मी बटाटे कट करून घेतले. मोठे बटाटे असतील तर जास्तीच्या फोडी केल्या तरी चालणार आहे. इथे बटाटे लहान आहेत म्हणून मी अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. आता बघा, हा संपूर्ण बटाटा कट करून झाला आहे. आता काय करायचं, आपण जो काही मसाला वापरणार ना तो आतपर्यंत जायला हवा. त्यासाठी असं बघा काट्या चमच्याच्या मदतीने आपण ह्या संपूर्ण बटाट्यांना असे छोटे छोटे डॉट करून घेणार आहोत, म्हणजेच एक छोटे छोटे होल करून घ्यायचे. तुम्ही दोन्ही साईडनी करू शकता किंवा फक्त एका साईडनी केले तरीसुद्धा चालणार आहे.
बघा, अगदी हलक्या हाताने मी अशा पद्धतीने संपूर्ण बटाट्यांना डॉट करून घेतले. त्यानंतरनं काय करायचं, एक पॅन गरम करायला ठेवायचा आहे. त्यामध्ये बघा दीड चमचा इतपत आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने दीड चमचा मी तेल घातलं. आता हे तेल सगळीकडे पसरवून घेतलं. यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालूया. कोथिंबीरीमुळे तेलाला खूप छान सुगंध येतो. बघा इथे कोथिंबीर घातली. त्यानंतर काही बेसिक मसाले वापरूया आता, जे खूप महत्त्वाचे सुद्धा आहेत. लाल तिखट, बेडगी मिरची पावडर कलरसाठी, त्याचबरोबर थोडासा धना पावडर, हळद, चाट मसाला आणि अगदी थोडा गरम मसाला घेतलेला आहे मी. गरम मसाल्याऐवजी मटन मसाला वापरू शकता. थोडंसं मीठसुद्धा घेतलं आहे. सगळे मसाले एकत्रित घालायचे, असे प्लेटमध्ये काढून घ्या, त्यानंतरनं तव्यामध्ये घाला, म्हणजे मसाले करपणार नाही. बघा गॅसची फ्लेम अगदी बारीक आहे आणि तेलसुद्धा खूप जास्त गरम नाही आहे, परफेक्ट असं गरम आहे तेल. हे मसाले मी तेलावरती अर्धा मिनटं छान भाजून घेते, म्हणजे मसाले खायला खूप छान लागतात हे तेलातले. बघा अगदी छान असं हे भाजून घेतलं. मसाले सगळीकडे आता पसरवून घेऊया आपण अशा पद्धतीने. मी माझ्या दुसऱ्या चॅनलवरती सेम ही रेसिपी अपलोड केलेली आहे, तीही आजच केली आहे, पण त्यापासून मी खूप वेगळी पुढे एक रेसिपी केली आहे. यामध्ये मी तुम्हाला फक्त स्टार्टर दाखवते आहे, पण त्या रेसिपीमध्ये ना मी एक प्रकारची भाजी केली आहे, ती व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला दाखवेलसुद्धा. खूप छान होते खरंच, अगदी चटपटीत आणि कसलीही वाटण घाटण न काढता अशी मी ती भाजी केली आहे. जर तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा असेल तर मी आणि बरंच काही हे सर्च केलं की तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल. मी आजच ती व्हिडिओ तो व्हिडिओ तिकडे अपलोड केलेला आहे. बघा मी इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अंडी आणि बटाटे असे छान पॅनवरती पसरवून ठेवले. जिकडे आपण होल केलं होतं ना बटाट्यांना, ती बाजू आधी खाली करायची, म्हणजे मसाले छान आतपर्यंत जातील. आणि अंडीसुद्धा जिथून आपण मधनं कट केली आहे ती बाजू आपल्याला खाली करायची आहे, म्हणजे अंडीसुद्धा छान भाजली जातील आणि मसाला आतपर्यंत जाईल. दोन मिनटं बारीक गॅसवरती मी ही एक साईडने होऊन दिलेली आहेत बटाटा आणि अंडीसुद्धा. बघा आता अशा पद्धतीने आपण पलटी करून घेऊया. अंडी ठेवताना कडेने ठेवा, बटाटे मध्ये ठेवायचे, म्हणजे बटाटे छान खरपूस होतात आणि मग ते खूप छान लागतात खायला. तर बघा इथे मी अशा पद्धतीने संपूर्ण अंडीसुद्धा पलटी करून घेतलेली आहेत. अंडी आधी आपण खालच्या साईडने भाजल्यामुळे बल्क अजिबात त्यातनं सेपरेट होत नाही. बघा दुसऱ्या साईडने सुद्धा कमीत कमी एक दीड मिनटं आपल्याला ही अंडी आणि बटाटे भाजून घ्यायचेत. तर हा एकदम कमालीचा चटपटीत स्टार्टर तुम्हाला कसा वाटला मला प्लीज कमेंट करून नक्कीच कळवा. हे तुम्ही ब्रेडसोबत ब्रेडच्या मध्ये ठेवूनसुद्धा खाऊ शकता, असंचसुद्धा खाऊ शकता किंवा अजून कोणत्या वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही हा स्टार्टर खाऊ शकता ते नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. पुदिन्याच्या चटणीसोबतसुद्धा छान लागेल किंवा नुसता खायलासुद्धा कमालच लागेल.
बघा किती छान आत्ताच दिसतोय. अगदी मस्त मसालेदार हा पाप आपला आजचा स्टार्टर तयार झालेला आहे. लहान मुलांसाठी करत असाल मसाल्यांचं प्रमाण कमी ठेवा, मोठ्या माणसांसाठी करत असाल तर थोडं जास्तीचा मसाला घातला तरी चालेल. वरतून थोडंसं हलकं लिंबू पिळून घ्यायचं आणि मस्त असा हा स्टार्टर आपला तयार झालेला आहे. साईड डिश म्हणून सुद्धा तुम्ही ही रेसिपी नक्कीच करू शकता. बघा अगदी कमालीची चटपटीत अशी ही रेसिपी तयार आहे. अंडी खात नसाल, नुसता बटाट्यापासून केलात तरी चालेल किंवा मुलांच्या टिफिनसाठी अशा पद्धतीने बटाटा केलात तरीसुद्धा चालणार आहे. तर माझी ही टू इन वन रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि जसं की मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलं की मी अजून ह्याची पुढे एक भाजी केलेली आहे अगदी रॉयल पद्धतीने. बघा कसलंही वाटण घातलेलं नाही आहे किंवा काजू वगैरे काहीही वापरलेलं नाही आहे, तरीही अगदी चमचमीत आणि मस्त दाटसर ही भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ पाहायचा असेल तर नक्कीच मी आणि बरंच काही या चॅनलला भेट द्या आणि हा संपूर्ण व्हिडिओ पहा. खूप कमाल होते, पाहुणे आल्यावरती तुम्ही नक्कीच करू शकता अशी ही चटकदार आणि अगदी चमचमीत भाजी तयार होते. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवा. नवीन असाल प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा करा. हक्काने सांगते, प्लीज एक लाईक करायला विसरू नका. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी सोबतचं बेल आयकन प्रेस करा. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.